भूमिपुत्र, भूमिपुत्र, काय भूमिपुत्र? पुण्यश्लोक अहिल्यादेवींनीच त्यांच्या राज्यकाळामध्ये सांगितलं, ज्यावेळेला त्यांच्या वारसाचा प्रश्न निर्माण झाला होता त्यावेळेला देवी म्हणाल्या होत्या, आणि त्यांच्याच भूमीतून मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की जो बळ, बुद्धी आणि चातुर्याच्या जोरावर लोकाभिमुख राज्य करेल, लोकांचं राज्य करेल, लोकांसाठी लढेल, संघर्ष करेल, तोच खरा राज्यकर्ता आणि तोच खरा भूमिपुत्र. त्यामुळे या भूमिपुत्राच्या पाठीशी आमच्या समोर आमच्या इथं आदरणीय काकी बसलेले आहेत. आमची फारशी काय भेट झालेली नाही, पण या माता माऊलीने आपला हा पुत्र तुमच्या सगळ्यांच्यासाठी आज इथं दिलेला आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराजांना जिजामातांनी आपल्यासाठी वाहिलेलं होतं, तसं या आमच्या आदरणीय काकींनी रोहित दादांना इथं आपल्यासाठी दिलेलं आहे. आणि त्या भूमिपुत्राच्या पाठीशी उभं राहणं ही आज आपली जबाबदारी आहे आणि ते जर आपण केलं नाही तर इतिहास आपल्याला कधीच विसरणार नाही.